लवंगाचा वापर करून घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करा, सर्व कामे मार्गी लागतील. लवंगाचा वापर करून घरातील नकारात्मकता घालवा. लवंगाचे फायदे प्रत्येक जण श्रीमंत होण्याकरता किंवा आपली गरिबी हटवण्याकरता प्रयत्न करत असतो, पण पूर्णपणे जीव ओतून मेहनत करून सुद्धा यश मिळत नाही, पदरी अपयशच पडते. याचा अर्थ असा की नाही की तुम्ही कमी कप कमी पडता. कधी कधी तुमची ग्रहदशासुद्धा चांगली नसते. तुमची स्वप्न पूर्ण होण्यासाठी, तुमची ग्रहदशा सुधारण्यासाठी काही उपाय केले तर तुम्ही ते नक्की तुमच्या जीवनात बदल घडवतील. लवंगाचा उपाय सामान्यपणे आजारपणात औषधे म्हणून नाही तर पूजेमध्ये पण लवंगाला ऊर्जेचा वाहक मानला जातो, मग तो सकारात्मक असो अगर नकारात्मक. यासाठी कारण लवंगाचा उपाय तंत्रमंत्रमध्ये पण होतो. एक. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे यासाठी लवंगाचा उपाय तुम्ही नक्की करून बघा. शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी पाच लवंगा, तीन मोठ्या इलायच्या व तीन मोठ्या कापूरवड्या, भीमसेनी कापूर असेल तर फार उत्तमच, हे सर्व घेऊन पणतीमध्ये मुख्य दरवाजाजवळ जाळायचं. यानंतर त्याची राख मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला लावायची. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते. बाहेरची नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. दोन. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी पाच लवंगामध्ये तीन मोठे तमालपत्र, तीन कापूरवड्या सोबत जाळून याचा धूर करावा. खो प्रत्येक खोलीत फिरवून घेतल्यास हा धूर देखील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. तीन. कोणाची गरज किंवा वाईट वेळ निभवण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो खरे, पण समोरचा व्यक्ती जाण न ठेवता त्यासारखे मागूनही वर्षानुवर्षे उधारी परत करत नसेल तर लवंगाचा उपाय नक्की करून बघा. सात लवंगा हातात घेऊन मंगळवारी सात वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आणि त्या लवंगा उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घरात दक्षिण दिशेस टाकून द्यायच्या. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोट्या छोट्या होऊन कुंडात होमकुंडात एकवीस लवंगा टाकून लक्ष्मी मातेचे स्मरण करत हवन करावे आणि देवीला प्रार्थना करावी की पैसे परत मिळावेत अशी माझी इच्छा. बघा, तो व्यक्ती सात दिवसाच्या आत स्वतःहून पैसे घरी घेऊन तुमच्या दारात येईल. चार. नोकरीचा इंटरव्ह्यूसाठी जाताना दोन लवंगा तोंडात घेऊन चावत जावे. असे इंटरव्ह्यूसाठी जाणाऱ्या कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारावर लवंगाची उरलेली अवशेष फेकावे. हा उपाय नोकरी मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी आहे.
पाच. एखाद्या गोष्टीत मेहनत करून सुद्धा फळ मिळत नसेल किंवा बऱ्याच दिवसांपासून मनासारखे काहीच घडत नसेल तर एकवीस मंगळवार तिळाच्या तेलाचा तेलाच्या दिव्यात दोन लवंगा टाकून दिवा प्रज्वलित करावा आणि मनातील इच्छा हनुमंताला सांगून हनुमान चालिसा म्हणावे. सहा. राहू आणि केतूची कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर अशा परिस्थितीत कुठलेच आर्थिक व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय नीट चालत नाही, सतत काही ना काही नुकसान होत असते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूची दशा नीट होण्यासाठी शनिवारी कोणाला तरी लवंगा दान कराव्यात. जर कोणी दान म्हणून घेत इच्छित नसेल तर त्या शंकराच्या पिंडीवर अर्पण करून टाका. हा उपाय चाळीस दिवस संलग्न न चुकता करावा. राहू आणि केतूचा प्रभाव नष्ट होऊन घरात आनंदी आनंद नांदेल. तुम्ही लवंगाचे रोपटे देखील दान करू शकता. सात. जर तुमची मुले अभ्यासात थोडी कमजोर असतील तर बुधवारी अकरा लवंगा लाल कपड्यात बांधून पूजा घरात ठेवून ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ मण्यांची माळ जप करा आणि रोज एक लवंग मुलाला खाण्यास द्यावी. असा अकरा दिवस करावे. असे केल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढते. आठ. घरातील लहान बाळ कुठल्याही गोष्टीला घाबरत असेल तर दोन लवंगा घरात जाळून त्याची किंचित राख जिभेवर ठेवून त्याच्या कपाळाला राख लावावी. नऊ. रोज घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात करावा. यामुळे घरातील कलह दूर होतो. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमध्येही प्रेम टिकून राहते. आजारपण घराचा रस्ता विसरतात. घराच्या शांतीसाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. दहा. जर तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकला असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल तर लाल गुलाबाच्या फुलात कापूर आणि लवंगाचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा. यामुळे आर्थिक लाभांसोबत तुमच्यात अडकलेले पैसे परत मिळतील. अकरा. रोज संध्याकाळी देवीची कापूर आरती करावी. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर घरात लवंग आणि कापूर जाळल्याने घरातील हवा शुद्ध होते. विज्ञानानुसार लवंग आणि कापूरमध्ये असलेले घटक घरातील हानिकारक बॅक्टेरिया घालून टाक घालवून टाकतात आणि घरातील वातावरण स्वच्छ राहण्यास मदत होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.